आज आपण सापरे, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव येथे आपण श्रीकर कंपनीचा एक्क्याऐंशी नव्याण्णव या वाणाचे पीक पाणी कार्यक्रमासाठी आलेलो आहे. या वाणाविषयी आपण दादांना विचारू.
याच्यातले खासियत अशी, आतली गिट्टी बारीक, दाणा कॅप्सूल, साईज जाड, वजनाला भारी.
हो, बरं, Okay okay. तसेच आता श्रीपाद ॲग्रो एजन्सी अमळनेर चे संचालक सुद्धा पीक पाणी कार्यक्रमासाठी आले. त्याचं तुमचं काय ओपिनियन?
मका पाहिल्यानंतर लक्षात येतं की इतर वाणांपेक्षा खूपच सरस वाण आहे आणि दाण्यांची क्वालिटी पाहून तर पाहतच राहावं असं वाटतं, नजर हटत नाही.
बरोबर.
अं, आणि जे अपेक्षित असतं मार्केटला तर तेच प्रकारचे हे दाणे आहेत. कलर अतिशय भारी आहे, अं, नारंगी, आणि साईज चांगली असल्यामुळे भाव पण चांगला मिळेल आणि उत्पादन सुद्धा चांगलं असेल, कारण गिट्टी बारीक आहे त्यामुळे वजन सुद्धा त्याला चांगलं मिळणार आहे. त्याच्यामुळे हे अं, फायदेशीर वाण सर्व शेतकऱ्यांनी याचा अनुभव घ्यायला हरकत नाही.